लाडकी बहीण योजनेचा गैरफायदा घेणं हे सुरूच आहे. सरकारीच कर्मचाऱ्यांनी लाडक्या बहिणीचा लाभ घेतलेला आहे. लाडकी बहीण योजनेचा गैरवापर हा अजूनही घेणं सुरू आहे. 2652 कर्मचाऱ्यांनी लाडक्या बहीण या सरकारी योजनेचा लाभ घेतलेला आहे. 1,20,000 कर्मचाऱ्यांच्या तपासणीमधून पोलखोल सुरू झालेली आहे आणि जवळपास आणखी 6 लाख कर्मचाऱ्यांची पडताळणी होणार आहे आणि या पडताळणीमधून अजून किती नावं आणि आकडेवारी समोर येईल हे देखील पाहावं लागणार आहे. सरकारी नोकरी तरीही लाडकीची लाभार्थी झालेली आहेत. सविस्तर तपशील आपण ग्राफिकच्या माध्यमातून जाणून घेऊयात. 2652 सरकारी कर्मचारी महिलांकडून लाडकी बहिणीचा लाभ त्यांनी घेतलाय. ऑगस्ट 2024 पासून लाभ घेतल्याचं उघड झालं. 9 महिन्यामध्ये प्रत्येकी 13,500 रुपयांचा लाभ झालेला आहे. सरकारी तिजोरीतील 3 कोटी 58 लाखांचा चोराडा झालाय. वर्ग 3 आणि वर्ग 4च्या शासकीय महिला कर्मचाऱ्यांचा यामध्ये समावेश आहे. डबल सरकारी योजनांच्या लाभार्थी नेमक्या कोण आहेत ती आकडेवारी देखील आपण पाहूयात. 8,85,000 महिलांकडून एकाच वेळी 2 सरकारी योजनांचा लाभ घेतल्याची आकडेवारी समोर आली आहे. नमो शेतकरी योजना आणि लाडकी बहीण अशा 2 योजनांचा लाभ घेणाऱ्या कर्मचारी देखील समोर आलेले आहेत. लाडकी बहीण योजनेचे महिन्याला प्रत्येकी 1,500 घेतले गेले. नमो शेतकरी योजनेचे केंद्र आणि राज्याकडून प्रत्येकी 6,000 रुपये येतात. नमो शेतकरी योजनेचे वर्षाला एकूण 12,000 आहेत. याचा अर्थ वर्षाकाठी प्रत्येकीनं 30,000चा लाभ घेतलाय.